सिडको शासनाच्या वतीनं बालविवाह करू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती केली जात असताना नाशिक शहरातील अंबड औद्योगिक वसाहतीतील दत्तनगर कारगिल चौक येथे एका 17 वर्षीय अल्पवयीन युवतीचा बालविवाह होणार असल्याची माहिती अंबड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे आणि सहकाऱ्यांना मिळाली आणि बालविवाह रोखण्यासाठी हालचालींना वेग आला. 1 एप्रिल 2024ला एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विवाह चाळीसगाव पोहरे येथील एका मुलासोबत होणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. लग्नघरात खेळीमेळीच्या वातावरणात लग्नाची तयारी सुरू झाली. नातलग जमा झाले, परंतु या लग्नातील वधू अल्पवयीन असल्यानं वधू आणि वराच्या पालकांना तात्काळ पोलीस ठाण्यात बोलविण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी पालकांना पोलीस ठाण्यात आल्यानंतर अल्पवयीन मुलीचे लग्न करू शकत नाही, तर बालविवाह केल्यानंतर येणाऱ्या समस्त कायदेशीर कार्यवाहींबाबतही समजावून सांगण्यात आले. वधू आणि वराच्या पालकांकडून विवाह करणार नसल्याबाबत लेखी आश्वासन घेण्यात आले. सदर बालविवाह रोखल्यामुळे समस्त अंबड गाववासियांच्या वतीनं पोलीस प्रशासनाच्या कामगिरीचं कौतुक करण्यात येत आहे. बालविवाह होणार असलेल्या मुलीचे संपूर्ण कागदपत्र तपासून घेत ती अल्पवयीन असल्याची खात्री करून घेण्यात आली. सदर वधूवर कुटुंबियांची समजूत काढण्यात पोलीस प्रशासनास यश आल्यानं बालविवाह रोखला गेला. अंबड औद्योगिक पोलीस ठाण्याच्या वतीनं बालविवाह प्रतिबंध अधिकारी तथा बालविकास अधिकारी, प्रकल्प नागरी, नाशिक शहर यांना देखील पत्रव्यवहार करत माहिती देण्यात आली आहे.
नाशिक शहरामध्ये परिमंडळ 2 अंतर्गत विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, यांचं काउन्सिलिंगचं सेशन आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये 6 पोलीस स्टेशन व चुंचाळे चौकी या सर्व पोलीस स्टेशन अंतर्गतले सुमारे 75 विधी संघर्ष बालक यांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काय करता येईल आणि कशा पद्धतीने त्यांच्यावरती वर्कआउट करता येईल ह्याच्यासाठी हे सेशन घेण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी जुवेनाईल जस्टिस बोर्ड आणि इतर समुपदेशक आहेत, त्यांचा या ठिकाणी वापर करून घेण्यात आलेला आहे. सदर संकल्पना ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.